नमस्कार मित्रांनो, मी sanket Gurav स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Arjun Kala Mandir. तर मित्रांनो, आज आपण बनवतोय कैरीचं लोणचं, आंब्याच्या कैरीचं लोणचं. तर हे बघा, काम चालू आहे. ही म्हणजे काकी आणि मोठे कैरी कापतायत आंबे. हे बघा, अशी बारीक फोडं करून देत आहेत. आणि ही माझी आई. तर हे बघा, ही अशी बारीक बारीक फोडं करून घ्यावी लागतात पहिली आंब्याची अशी अर्धी कापं करून घेतल्यानंतर. तर ही आता आंब्याची फोडं एका टपात घेऊन असं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे लोणचं खराब होऊ नये यासाठी. असं चांगलं अर्धा पिशवी, म्हणजे जसं फोडं असेल तसे मीठ टाकावं लागतं त्याच्यात, आणि चांगली मग अशी मिक्स करायची ती फोडं. तर आता मीठ लावून झालेलं आहे पूर्ण आता फोडांना. आणि ही आता आपण ठेवतो एका बादलीत, म्हणजे एक दोन दिवस मुरण्यासाठी आतमध्ये मीठ त्या फोडांमध्ये.
खोल बरणी खोल.
तर मित्रांनो हे बघा, आता फोडं आपण उघडले आहेत. तर आता दोन तीन दिवस झाले आहेत आता ही फोडं ठेवून.
हा, त्याला हात घालायचा.
तर आतमध्ये आता मीठ चांगलं मुरलं असेल त्या फोडांमध्ये. आणि आता हे पाणी सुटलं आहे ते असं पाणी गाळून टाकायचं पूर्ण.
हम्म. टाक.
तर ही आता लोणच्यात टाकायसाठी लसूण सोलते आणि अशी ती लसूण परत चेचून घ्यायची चांगली. तर आता त्या आंब्याच्या फोडांमध्ये आपण हा लोणच्याचा मसाला टाकतोय. आणि ही आता घरातली थोडी हळद आणि फकी पण टाकतो त्याच्यामध्ये, चव येण्यासाठी चांगली जरा. तर आता आपण सर्व सामान त्या फोडांमध्ये टाकलं आहे. आता ती फोडं चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर आता आपण थोडं तेल टाकतोय फोडांमध्ये. आणि हे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंग. आता हिंग मिक्स करतोय.
तर मित्रांनो, आता आपण तेल टाकतोय, लोणच्यासाठी फोडणी तयार करतोय आता आपण. तर ही पहिली टाकली आपण, त्यामध्ये आता लसूण आणि थोडीफार ही गरम होऊ द्यायची, शिजवून घ्यायची थोडीफार. तर ही टाकतोय आता आपण मोहरीची डाळ, ही थोडी फ्राय करून घ्यायची चांगली उकळी येईपर्यंत. आणि ज्या बरणीमध्ये आपण लोणचं भरणार त्याच्यामध्ये थोडं तेल आणि हे थोडं मीठ टाकायचं आहे. आणि आता ती मगाशी फोडणी दिलेली मोहरीची डाळ मिक्स करून घ्यायची आहे चांगली त्या आंब्याच्या फोडांमध्ये, अशा प्रकारे. आणि आता चवीसाठी थोडंसं परत आपण हिंग टाकतोय मोहरी टाकून झाल्यानंतर. तर आता आपण भरणीमध्ये लोणचं भरायला घेतलं आहे. तर हे बघा, असं पूर्ण एक एक थर भरायचा आहे आणि एक थर झाला पूर्ण भरून की नीट बसवून घ्यायचं लोणचं खाली पूर्ण असं.
येत आहे वरती, तेल वर येत आहे, येत आहे ना?
आणि लोणच्याचा एक थर पूर्ण झाला बसवून खाली की त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकायचं आहे थोडं, आणि त्याच्यावरती परत मग लोणच्याचा दुसरा थर लावायला सुरुवात करायची. तर मित्रांनो, आता आपलं लोणचं पूर्णपणे तयार झालं आहे भरणीमध्ये भरून, आणि ते झाकण आता घट्ट लावून घ्यायचं आहे, हवा बंद. आणि ते मीठ मसाला टाकला आहे ते पूर्ण मुरू द्यायचं त्या लोणच्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा नवीन व्हिडिओ? जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.